पाठीमागच्या साईडला आता बघा थंय ना राम मंदिर असा, तर ता सुद्धा मी तुमका दाखवतोय. आणि त्या ठिकाणी ना आपल्या श्रीराम प्रभूचे पावलाचे ठसे सुद्धा असत थंय, तर ते सुद्धा मी तुमका दाखवतोय. आणि व्ह्यू एकच नंबर आहे इथलो, एकदम वरती आहे ना, डोंगरात आहे भाग, त्याच्यामुळे भारी वाटतं व्ह्यू. आणि मळबट असल्यामुळे ना अजून भारी वाटतं. त्या आम्ही काढला होता एंट्री तिकीट हा, आणि नंतर इकडे केबल कारचा असा तिकीट, तर वैभव काढतात आहे. आणि या साईडने लाईन लावलेली आहे, जाऊ तिकडे पुढे. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला होताच की आम्ही केरळमध्ये इलेलो होतो आणि केरळचो मुन्नार प्लेस एक्सप्लोअर केलो होतो. आणि आज ना आम्ही वर्कला प्लेसला इलो असो आणि वर्कलावरून ना आम्ही आता जटायू सेंटरला जातलो असो. पण अजून आम्ही रूमवरच असो, इथून बाहेर पडल्यावर नाश्ता करतलो नंतर निघतलो असो, कारण भूक जाम लागली आहे. तर ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला पटापट जाऊया आपण. तर मंडळी आता आम्ही नाश्ता करू गेलो असो आणि हय ना लँग्वेज जरा जास्तच प्रॉब्लेम येतात, कारण हे सगळे मल्याळममध्येच बोलतात, इंग्लिश काय कोण बोलतच नाही. आणि एकच मगाशी माणूस भेटलेलो, तो थोडं थोडं हिंदी बोला होतो, जास्त पण नाही, एकदम हिंदी. आणि त्याची लँग्वेज ना ती मल्याळम असल्यामुळे हिंदी पण तशीच होती. पण आम्ही काल मुन्नारला होतो ना, तर थंय तरी ते इंग्लिश बोलत, त्याच्यामुळे थोडाफार आमचा कम्युनिकेशन होत होता. पण हय त्या सगळा ढोस झाला आमचा. पण आता बघूया काय होता, आजचा दिवस कसं जाता तो बघूया. अरे बघा, ओनली डोसा घेतला आम्ही आणि चाय. चाय बघू शकतास तुम्ही किती भरून देतात ते, एकदम आपला पाण्याचा ग्लास भरून देतात. तर ठीक आहे, ह्या खातलो आता आम्ही आणि जातलो असो पुढे. फायनली आमका बस भेटली हा पेरापल्लीक जावक, कारण इथून पेरापल्लीक जावक आहे आणि त्याच्यानंतर मग पुढे एका जटायू सेंटरला. आणि ही बस ना आमका बऱ्याच मुश्किलीन भेटली, कारण यांचे जे बोर्ड ते मलयाळममध्ये आहे, उंडू गुंडू गुंडू, त्याच्यामुळे थोडेसे आमका कष्ट लागले. चार पाच बस विचारलो तेव्हा आमका भेटली ही बस. आणि हे बघा बसले. तर मंडळींनो फायनली आम्ही पोचलो असो जटायू सेंटरला. आणि हे बघा पाठीमागे ना बघू शकतास माझ्या उंच डोंगर हा, उंच, आणि तो पार करून जाऊचा त्या साईडीक, म्हणजे तो आपल्या पॉइंट मेन पॉइंट आहे ना, तर तो दिसतलो. आणि या साईडला गर्दी पण तुम्ही बघू शकता. हे बघा ही पार्किंग हा, आणि समोरच्या साईडला टूर इली आहे त्यांची, आणि बऱ्यापैकी गर्दी आहे इकडे. पार्किंग सगळी भरलेली आहे. तर बघा त्या साईडला तिकीट काउंटर आणि असा, तर थंय गेल्यानंतर तिकीट काढू का तुमका दाखवतोय पुढे गेल्यावर. तर हे बघा हा असं तिकीट काउंटर आणि गर्दी बघू शकतास तुम्ही किती आहे ते.
हे बघा तिकीट. आणि आता पुढे येईल असं थंय ना दोन ऑप्शन असतात. एक म्हणजे केबल कारने जाऊ शकतात, दुसरा म्हणजे आपण चलत ट्रेक करत जाऊ शकतो. एक साडेआठशे पायरी असत. तर ती एक मिनिट चेकिंग होते बघा, जरा चेकिंग होती. तर हां, तर आपण ट्रॅक करत ना साडेआठशे पायरी जाऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे ऑप्शन केबल कारने. तर आम्ही दुसरा ऑप्शन सिलेक्ट केला असो, ज्या केबल का केबल केबल कारने आपल्या ड्रॉप करतले डायरेक्ट वरती. तर बघूया, तो पण एक्सपिरियन्स आम्ही घेतो केबल कारचो, बघू. आणि आतमधलं वातावरण बघा. तर बघा, त्या आम्ही काढला होता एंट्री तिकीट हा, आणि नंतर इकडे केबल कारचा असा तिकीट. तर वैभव काढतात आहे आणि या साईडने लाईन लावलेली आहे, जाऊ तिकडे पुढे बघूया. तर हा बघा, हा वेटिंग असा, जे तिकीट दाखवल्यानंतर आतमध्ये आपल्याक सोडतले. आणि हे बघा वेटिंग खुर्चे केबल कारसाठी. तर चला, आमचं तर नंबर लागलो हा. तर आता आम्ही जातो पुढे आणि ते आपण फोटो पण काढून घेऊ शकतो. आणि केबल कार हे बघा असे असतले, ह्याच्यातनं आमका ह्या डब्यातनं आमका नेतले. आणि ह्या बघा, हे असं असतला वरती गेल्या. तर इथून शिडी चढून वरती जाऊचा हा, आणि तिकडे असेल ते केबल कार, जाऊया परत. त्या साईडला स्टेशन हा केबल कारचा, तर जाऊया पुढे जाऊया अजून. आणि लाईन बघा केवढी लागली या, जबरदस्त लाईन आहे. आणि तुम्ही बघू शकता थांबत नाही ते, चलता चलताच बसायचं लागतं त्याच्यात. त्या बघा बघू शकता, फास्ट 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 बसायचं लागता. हा थांबत नाही ते, चलत राहतात पटापट पटापट आपल्याक बसायचा अगोदर. मग त्या साईडने त्यांनी चलत येऊ काय होतं ना. होय होय, पाठी आमच्या असंच कोण आपल्याक सेपरेट भेटली तर तिघांका. तर ह्यांनी आता आम्ही जातलो. आणि केदा मोठा चक्र बघा या. बघा त्या साईडने पिवळे असत ना केबल कार, तर ते येतच असत. आणि त्यांच्यात आता आमचा नंबर लागतलो येल्लो मे.
येल्लो.
आमची कार आली. आणि आमच्या पाठी पब्लिक बघू शकतास परत किती वाढला आता.
तर जाऊया जाऊया. फायनली बसलो. आणि आमच्या पुढची केबल कार. या साईड पण व्ह्यू बघा, भारी आहे.
फोटोग्राफी है? कहाँ है बता?
अरे ऐसे ही बोल रहा हूँ.
पीछे वो कितना वो है, कौन सा जगह है नहीं मालूम।
मैंने वही बोला.
कसले डोंगर आहेत बघा, सगळे कातळ आहे.
कहाँ देखने के लिए?
नहीं नहीं, ध्यान से देख, थोड़ा पीछे कुछ दिखेगा.
आणि त्या साईडीक हेलिपॅड आहे, हेलिपॅड हा बघा, हेलिपॅड आहे.
दिखा?
आणि jatayu centre बरोबर आमच्या समोर असा.
दिखा? हम्म.
हाँ, पहुंच भी गए.
तुम बोला ना तो हम बोला भाई हमको लेके चलो इधर, तो लेके आए.
Twenty five minutes.
तर फायनली आम्ही पण उतरलो असं आणि आता जाऊया वरती जटायू पॉइंटकडे. तर फायनली आम्ही पोहोचलो असो आणि आता तुमका दाखवतोय जटायू. जटायू तुमका दाखव दाखव. ह्यो बघा, ह्यो असा जटायू पॉइंट आणि ह्यो असा जटायू पक्षी. याची तुमका काय स्टोरी माहीत हा? मी सांगतोय शॉर्टमध्ये थोड्या वेळात, तोपर्यंत आधी ह्यो व्ह्यू बघून घ्यावा इथलो. एकच नंबर आणि पब्लिक पण खूप इला. ह्यो एकच नंबर व्ह्यू. हे बघा, ते तसे जातात त्या साईडने. हे बघा, आणि खालचो व्ह्यू बघा. त्या साईडला स्टॉल सुद्धा असत, आपल्या चाय नाश्ता वगैरे करूचा असत तर. हे बघा व्ह्यू बघा, सगळं धोंडो असो, काळो धोंडो जो आपण म्हणतो कातळ ना, तर तवा कातळच असा. आणि ह्यो जो पक्षी आहे ना तो पण कातळापासूनच बनवलेलो असा, पूर्ण दगडी आहे. तर हे बघा या साईडला ना छोटेसो स्टॉल आहे, जे आपण चाय नाश्ता करू शकतो. पाठीमागच्या साईडला आता बघा थंय ना राम मंदिर असा, तर ता सुद्धा मी तुमका दाखवतोय. आणि त्या ठिकाणी ना आपल्या श्रीराम प्रभूचे पावलाचे ठसे सुद्धा असत थंय, तर ते सुद्धा मी तुमका दाखवतोय. आणि व्ह्यू एकच नंबर आहे इथलो, एकदम वरती आहे ना, डोंगरात आहे भाग, त्याच्यामुळे भारी वाटतं व्ह्यू. आणि मळबट असल्यामुळे ना अजून भारी वाटतं. आणि इथे बघा बघा, या साईडला पूर्ण व्ह्यू पॉइंट आहे.
दर्शन घ्या.
हम्म. हे बघा, इथून आतमध्ये एंट्री आहे करूची राम मंदिरमध्ये. आणि आपले फूट चप्पल, आपली चपला ठेवू शकतास तुम्ही पाच रुपयात. Footwear stand. तर बघा, टोकन भेटला आणि हे असा तिकीट चप्पलचा, चप्पलाचा पण तिकीट काढूचा लागतं. आता काय बोलतलो. श्रीराम प्रभूच्या मंदिराची ही समोरची साईड आहे, तुम्ही बघू शकता. दर्शन घेऊ शकतो आपण पुढे जाऊन, व्हिडिओ शूट करू शकत नाही पुढे जाऊन. चला आता तुमका दाखवतोय श्रीराम प्रभूंचे चरणाचे ठसे दाखवते तुमका. या साईडला असत, या साईडला तुम्ही बघू शकता श्रीराम प्रभूंच्या चरणाचे ठसे. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकतास. तर मंडळींनो, रामायणमध्ये रावण जेव्हा सीतामाईचे अपहरण करून लंकेमध्ये घेऊन जात होता त्याचवेळी या जटायूने बघितले आणि तो रावणाला थांबवण्याचा प्रयत्न करू लागला.
त्याचवेळी जटायूचे आणि रावणाचे युद्ध चालू झाले आणि रावणाने जटायूचा एक पंख छाटला.
त्याबरोबर जटायू याच ठिकाणी जखमी अवस्थेत कोसळला आणि श्रीराम प्रभू सीतामाईच्या शोधात असता हा जटायू जखमी अवस्थेत त्यांना दिसून आला.
आणि श्रीराम
श्रीराम प्रभू जेव्हा जटायूच्या जवळ गेले त्याचवेळी जटायूने त्यांना सगळी कथा सांगितली आणि त्यांनी याच ठिकाणी आपले प्राण सोडले.
त्याचीच
तीच आठवण म्हणून जटायूचा मोठा स्टॅच्यू इथे बांधलेला आहे. त्याचबरोबर जटायूची आणि श्रीराम प्रभूची याच ठिकाणी भेट झाली होती म्हणून जटायू स्टॅच्यूच्या बाजूला श्रीराम मंदिर देखील बांधलेले आहे. तर तुम्ही बघू शकता असं बघा, या साईडला पंख ना कट असा जो रावणान केलेलो हा आणि या साईडला एकच पंख असा या पक्षीक. तर मंडळींनो, आताच आम्ही रूमवर इलो असो आणि आता थोड्या वेळान जातलो असो जेवक. तर ह्यो व्हिडिओ मी आता हयच थांबवतोय असे. तुमका कसं वाटलं ना माका नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जाम धमाक झाला असा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.